बघा, काम करायला लागलेत. आमची लाडकी बहीण बघा इकडे कपडे देऊ लागले ते. बघा, दुसरी बहीण, लाडकी बहीण इकडे बसलेत बघा. बघा, लाडके दाजी आणि लाडकी बहीण बघा या ठिकाणी चालू आहे. इथं काय मंडप टाकले का?
नाही, कंपाऊंड.
कंपाऊंड वॉल टाकले आहेत बघा.
गरीब संसाराचं कंपाऊंड वॉल टाकण्यात येणार एवढं म्हणून सांगा.
हां, गरीब संसारात गरीब गरीब कंपाऊंड कसं असते बघा, हे बघून घ्या तुम्ही. असं खुशानं टाकावं लागते, नसतं उगं. बघा, खुसा असं थोडं जरी काम केलं तर अंगानं घाम गळते फटाफट. बघा, लाडकी दाजी इथं आहेत आणि दुसरे लाडकी दाजी इकडे आहेत. बघा, लाडकी बहीण इकडे आहे आणि दुसरी लाडकी बहीण इकडे आहे. बघा, या ठिकाणी बघा चालू आहे दाजीचं काम. हे हे लिंबाचं आहे, खाली लिंबाचं झाड हे आहे ना, 24 तास ह्याला लिंब लागते ह्याला.
सदाबहार.
सदाबहार. 24 तास सेवा जशी असते की नाही दवाखान्याची, तशी 24 तास लिंब. कधी बी बघा या इथं येऊन लिंबच लिंबच. ज्यांना पाहिलं तिथं फुकट आहे, काय नाही इथं. पुण्याला बघा 10 रुपयाला एक लिंबू आहे. लयच अवघड आहे तिथं.
आपल्याकडे फुकट सेवा.
फुकट सेवा. ज्यांना पाहिजे ते येऊन इथं घेऊन जावा. बोरगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. हे बोरगाव गाव हे जे आहे ना, देगलूर आणि उदगीर रोडवर आहे.
छोटंसं गाव आहे, उदगीर आणि बिदर रोडवर वसलेलं गाव.
हा, देगलूर आणि उदगीर रोड आहे ना हे? हा.
बिदर आणि उदगीर ह्या रोडवर छोटंसं गाव आहे.
हां, देगलूर आहे.
लोकसंख्येचं गाव.
हां, देगलूर आणि बिदर या रोडवर वसलेली आहे. किती लोकसंख्या आहे?
500 आहे सर.
500 का?
हा.
बरं बरं बरं. तुम्हाला कसं वाटतं इथं वातावरण बरं?
वाटतं इथं काय आहे, काम नाही धाम नाही, जात्या कामाला दूर गावला.
हां हां
त्या गावात पाणी पिऊन राहत्या फक्त.
शहरामध्ये येऊ वाटत नाही का?
हा, शहरामध्ये.
आम्ही शहराला कटाळून गेल्या, इकडेच येऊ वाटाले.
हा, या मस्त इकडे.
हां.
मस्त आहे हो इकडे.
एवढा वर्ष झालं की मोकळं फिरता बाबा येऊन.
ते बांधूच होय.
हां. बघा, या पलीकडे जे आहे ना, ह्याचं झाड आहे.
कारल्याचं.
कारल्याचं. कारले खूप छान असते, तर कोणत्याही रोगाला कारले चांगले असतात. कारल्याची ज्याने भाजी खाईल ना, ते शुगर काही बिमाऱ्या सर्व कमी होऊन जातात.
शुगर, बीपी, शुगर कारले खाली तर काही राहणार.
हां हां, काहीच राहणार. हां, सर्व मरून जाते. तर कारले छान असते ते. आणि हे लिंब जे आहे ना, ज्याला चक्कर येत असेल किंवा त्याला लिंबू आणि पाणी पिलं तर चक्कर सर्व गायब होऊन जाते.
काय म्हणता बालाजी दाजी?
हो.
इथं कसं वाटते तुम्हाला? औरंगाबाद बरं वाटते का बोरगाव बरं वाटते? आपला गाव बरं आहे?
बरं आहे गावात.
हां.
गावात बरं आहे.
थोडं जोरात आवाज बोला की थोडं. बघा, हे 12-13 वर्षे औरंगाबादला होते आमचे दाजी. त्यांना तिकडलं वातावरण सूट नसल्यामुळे ते आपलं गावच बरं म्हणून ते गावाकडं आलेले आहेत. कसं आहे, गावाकडे जे आहे ना वातावरण छान असते, खायला चांगलं म्हणजे गावाकडलं शिळी का भाकर असणार पण ते चविष्ट असते. आणि शहरामधले किती बी खावा चांगले, पण ते डुप्लिकेटच असते सर्व. तर आम्हाला खाऊन कंटाळून गेला जीव.
कसं आहे, गावातलं वातावरण तिथलं व्यवस्थित राहते, किती बी थंडीचं खावा.
तुला गावाकडं कसं ताजं ताजं मिळते खायला.
दमकोड.
आणि ह्याच्यामध्ये शहरमधले कसं सर्व डुप्लिकेटच आहे. सकाळी आणले की भाजीपाला संध्याकाळी सर्व नासून जाते. गावाकडं कसं खेळती हवा मिळते, चांगलं वातावरण राहते. बघा, असं झाडं बघा प्रत्येक ठिकाणी बोरगावमध्ये असं झाडं, प्रत्येक ठिकाणी झाडंच आहेत. कुठेही बघा झाडंच बोरगावमध्ये. बघा, झाडं लावा, जीव वाचवा. जर झाडे नसेल तर ऑक्सिजन येत नाही आणि झाडं नसेल तर पाऊस पण पडत नाही.
झाडे लावा, झाडे जगवा.
हां, झाडे जगवा, झाडे लावा आणि माणसं पण जगवा. प्रत्येक माणसाला हे झाडापासूनच ऑक्सिजन मिळते, त्याच्यामुळं झाडं खूप गरजेचं आहे. बघा, हे इथं एका लिंबाचं झाड आहे. बघा, इकडं चौक कुठेही बघा, या ठिकाणी झाडं झाडच आहेत. झाडं असल्यामुळं कसं ऑक्सिजन माणसाला चांगलं असते, शरीराला चांगलं असते.
बघ रे. लाकडाने.
बघा, असं कष्ट मेहनत असे लागते. उगा एसीमध्ये बसूनच जमणार. एसीमधल्या माणसाला बाहेर आणलं की ते एक सेकंद बी राहणार.
नाही तर बाहेर तिथे टाकलं लांब हा.
बघा, हा जो रोड आहे बघा, इकडे बघा, इकडला रोड जे आहे ना इकडे चला उदगीर हैदराबाद, इकडं देगलूर हैदराबाद आणि इकडे जे आहे ना बिदर आणि उदगीर मुंबई, हा हा रोड चाललेला आहे. सागवान आहे का लाकडी आहे ते? हे लाकूड लिंबाच आहे का? बघा हा रोड.
काय नाही, इकडे बाई, इकडे आहे काय ना उगा आता एखादी आपण इकडून.
बघा, आजचा ब्लॉग छान बनलेला आहे. बघा, आमचं नशीब म्हणावं की बा लाडकी दाजी बी मिळाली आणि इकडे लाडकी बहीण बी मिळाली. दोघं बी छान वाटलं आपल्याला.
गोटा.
अशी का दोरी बांधणार आहेत का मध्ये असे कुठं?
हा, नाही.
हां.
ते कसलं कवर आणल्या.
अच्छा, ते बांधायचं का असं?
हा.
हां हां, बरोबर.
चला तर. चला.
बरं, इकडली धूळ वगैरे काही येणार नाही.